नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
नगरपालिकेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
सर्वांचं, सर्व पत्रकार बांधवांचं भारतीय जनता पार्टी शहर मंडळ याच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली, वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये तीन तीन नाव आहेत, दोन दोन तीन तीन नाव आहेत, आम्ही मार्क करून दाखवलेले आहे. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यांचं एका यादीत 3 वेळेस नाव असून 5च्या यादीमध्ये पण नाव आहे, 7च्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक 8च्या यादीत पण नाव आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती तर प्रशासनाच्या काही चूक असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या. यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेठे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक 14 आणि 15 संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेठेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं तर आमच्या नेत्याने का अर्ज दिला असता? हे महत्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता त्यांच्या पायाखाली वाळून सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत.
तुम्ही म्हणताय सर्वच पक्षाने आक्षेप घेतले, मग त्यांच्या पायाखालची वाळू कशी सरकली तुम्ही सांगा.
हो, नाही नाही नाही, त्यांच्या
तुमचं मत काय आहे? त्यांनी जे निवेदन दिलं 13-14 संदर्भात मग ते विषय काय नेमकं ते समजून सांगा.
हो दिलं ना. मी उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळबेरं तर आमच्या नेत्यांनी, आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुकी आहेत तर आहेत, आम्ही नाकारत नाहीत. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत दिलेली आहे आपल्याला? 5 दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? त्या दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदवा, त्यांनी नोंदवा, आम्हीही नोंदवतोय. काही चूक असतील तर प्रशासन जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की 2022 साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहे आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदार संख्या वाढवलेली आहे.
तुमचा आक्षेप काय आहे ते सांगा पहिलं.
प्रभाग रचना जी झालेली आहे, एक मिनिट, प्रभाग रचना जी झालेली आहे, प्रभाग रचना ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली झालेली आहे म्हणजे.
आक्षेप काय आहे ते सांगा तुम्ही. तुम्ही जे निवेदन दिलेले
आणि त्यामध्ये जी गाईडलाईन असते की रस्ता ओलांडून प्रभाग रचना नसावी, नदी ओलांडून प्रभाग रचना नसावी.
बरोबर, आपला प्रश्न बरोबर आहे, त्याला उत्तर देतो मी. प्रभाग रचना ही 2022 ला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही. असेल तर चुकवा.
त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढली?
मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काही काही हे आहेत.
नाही, लोकसंख्येपेक्षा किती लहान झालं?
नाही नाही, एक मिनिट ऐका तुम्ही. मी इथं पुराव्यासहित तुम्हाला दिले, आमच्याकडे पुरावा आहे ना. काय आणि जर प्रशासनाचा घोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाली असतील तर प्रशासनाचं बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. हा, प्रशासनाची आक्षेप,
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचं नाव वाढवलेलं नाही
नाही नाही, त्यांचं प्रशासन.
तुमचा आक्षेप कशाला आहे नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा, त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारा ना, आक्षेप कशाला
आक्षेप त्यांनी जे प्रेस घेतली ना, त्यांनी प्रेस घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं ना.
तुमचा नेमका आक्षेप काय आहे आणि तुमची प्रतिक्रिया काय ते सांगा.
नाही ना, त्याने जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं.
हा,
आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं, तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की 2022 ला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते याच्याच काळात हे याद्या झालेले
मतदारांना जे त्रास होणार आहे, जो की सीमा ओलांडून नाव टाकण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यावेळेस तुम्ही ते आक्षेप घेतला होता का?
नाही झालं पाहिजे.
त्यावेळेस आक्षेप घेण्याची तारीख शेवटची होती, त्यावेळेस घेतलेला होता का? कारण आता मतदारांना भरपूर त्रास होणार आहे.
आम्ही आक्षेप सारखंच घेतो ना, घेतलेत ना. आता सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेत, आमचे आक्षेप सुरू आहेत आता पण. आम्ही जे स्थलांतरित झालेले आहेत किंवा दुसरीकडनं इकडे यायला लागलेत, आमचं त्याच्यावर काम सुरू आहे. अजून 4 दिवसाची मुदत आहे, 5 दिवसाची, त्याच्यामध्ये जर आम्ही आक्षेप घेतले नाही तर आमचे आक्षेप नसतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तर तुम्ही समजून जा.
3 दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि बल्कमध्ये आक्षेप घेणार नाही प्रशासनाचं कळवलंय. त्यावर तुम्ही काय उपाययोजना बल्कमध्ये आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत आणि प्रत्येक अर्जासोबत प्रत्येकाचा आधार कार्ड आणि मतदान कार्ड पाहिजे.
काय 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 कळवलंय? बर, हो,
तेवढे आक्षेप आता नोंदवले की बल्कमध्ये नोंदवता येणार नाहीत. यावर तुम्ही काय पुढं हे करणार आहे?
नाही नाही, प्रशासनाला विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत या मताचे आहेत.
त्यांचा हा विषय तुमचा आहे, त्यांनी पण तोच आक्षेप नोंदविलाय.
13 प्रभागमधला मतदार 13 प्रभागमधला मतदार हा 19 मध्ये जोडला गेला.
एक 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 जण, एक एक जण आहे ना. मग मी सांगतो ना, पुराव्याशी सांगतो ना. एका मी आता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना तिथं.
सर सर एक मिनिट, तुम्ही भाजप म्हणून बोलता की प्रशासन निवडणूक विभाग म्हणून बोलता, हा पहिला तुमचा स्पष्ट करा.
हा, आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चुकी जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, त्या मताशी मीही सहमत आहे.
हा हा,
होणार आहे का 3 दिवसात दुरुस्त?
आता मी का प्रशासक नाही ना, मी सांगायला
नाही ना, तुम्ही आता त्या बरोबर.
मग पुरावे देताय तुम्ही, पुरावे देताय तुम्ही, नेमके पुरावे कसे द्यायला लागला तुम्ही?
प्रशासक नाही, मी भारतीय जनता पार्टी शहर मंडळ अध्यक्ष म्हणून. नाही ना, पुरावे याचे देतोय की त्यांच्याकडून चुका झाल्या, त्या चुका झाल्या त्या त्यांच्याकडनं, प्रशासनाकडनं, त्या चुक्या दुरुस्ती कराव्या त्यांनी.
हा, प्रशासनाने चुका दुरुस्ती नाही केल्या तर तुमची पुढील भूमिका काय राहणार आहे?
नाही ना, आम्ही पण तक्रारी करू ना निवडणूक आयोगाकडे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तयारी करू.
त्याच्यामध्ये प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मोगम किंवा सरसकट हे करण्यापेक्षा काही नावं स्पेसिफिक दिली तर ते आक्षेप ग्राह्य धरले जातील आणि ती नावं डिलीट केली जातील.
आणि मुळात
मग अशी नावं शोधणार कोण आणि देणार कोण?
नाही नाही
त्याला जोडून प्रश्न आहे, त्यांनी जी प्रेस घेतली ती तुमच्या विरोधातली प्रेस नाहीच आहे. ती प्रेस घेतली त्यांनी प्रशासनाच्या लदन कारभाराच्या विरोधातली प्रेस होती.
नाही, त्यांनी त्याच्यामध्ये म्हणले ना, नाही नाही, त्यांनी ते बोललेत ना, हे सत्ताधाऱ्यातनी दबावापोटी म्हणले,
त्या अनुषंगाने तुम्ही पक्ष म्हणून काय करणार?
सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी ते बोलले, त्याच्यामुळे मी त्याला उत्तर दिलंय.
हा विषय वेगळा राहिला, पण ते ज्या मतदार यादीमध्ये जी घोटाळा ते म्हणले की मतदार कमी जास्त झालाय आणि प्रारूप याद्या वेगवेगळ्या झाल्या, ते प्रशासनाच्या झाले, ते तुम्ही पण ते पण पुरावे देतो म्हणून सांगायला लागला तुम्ही.
ते प्रशासनाचं काम आहे.
जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की 13 मध्ये नाव पहिले 13 मध्ये होतं आणि गणेश नगरला मतदान केले, त्याच्यावर तुम्ही पुरावे द्यायला लागलात.
नाही नाही, मी काय सांगतोय, तुम्ही विषय ऐका ऐका, मी नाही ना, पुरावे काय देतो तुम्ही लक्षात आलं का?
नेमकं प्रशासक म्हणून
एका एका मतदार यादीमध्ये एका एका व्यक्तीचे 4-4 नाव आहेत, याचा पुरावा दिलाय तुम्हाला मी. हा, त्याच्यामुळे आकडा वाढवू शकतो ना. समजा एका एकाच्या घरचे जर 4-4 नाव वाढायला लागले तर ते वाढू शकतो,
तुमचा आक्षेप योग्य आहे. तुम्ही जी मांडलाय की
1 जून 2025 पर्यंत मतदार नोंदणी ज्या लोकांनी केली भारत निवडणूक आयोगाची, ती यादी गृहीत धरली भारत निवडणूक आयोग 1 जून 2025 पर्यंतची, त्याच्यामुळे मतदार वाढलेत
त्यांची पण नाव आहे. 3 वर्ष.
त्याच्यामुळे पण वाढले असतील ना.
ना.
तुमच्या पक्षावर जे आरोप केला त्यांनी की सरकारच्या दबावापोटी ते फेरबदल केलाय, तो आक्षेप तुम्ही फेटाळलाय. पण बाकीच्या जे गोष्टी झाल्यात, मतदान कमी जास्त झाले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते स्पष्ट करा.
हा, एक प्रशासनानं बिलकुल चुका केलेल्या आहेत काय, या मताशी मी सहमत आहे. प्रशासनानं त्या चुका दुरुस्त कराव्या या मताशी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा जिल्हाधिकारी महोदयाकडे तक्रार करणार आहे.
तुम्ही आता निवडणूक आयोगाचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतोय की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी जवळपास 6,000 नावं फॉर्म 6 नंबर भरून बोगस नोंदण्यात आले. निवडणूक आयोगानं तो गुन्हा दाखल केला, त्याचा तपास होत नाही. एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे आणि नुसतं लोकशाही म्हणून काय भूमिका असणार?
नाही नाही, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया होत राहील, त्यांचं तसं काम ते करत आहेत.
तपास झालेला नाहीये, त्याचा तपासच सुरू झालेला नाहीये, त्याचा आरोपी निष्पन्न होत नाही, त्याच्यावर काय भूमिका आहे पक्ष म्हणून काय भूमिका?
काय झालं नाही, तपास सुरू झाला नाही, नाही त्याचा पाठपुरावा करू आपण. हा, ते सत्य समोर आलं पाहिजे.
एक मिनिट संतोषजी, तो विषय पूर्णतः वेगळा आहे.
काय
नाही नाही नाही
ऐका
नाही नाही, असू
नाही नाही नाही,
ऐका ऐका, आता
द्या,
निवडणुकीशी
थांबा ना एक, मग आमचं ऐका ना.
यांनी निवडणूक आयोगाचा विषय काढला की निवडणूक आयोग जर एकीकडे, अध्यक्ष माझा ऐका, निवडणूक आयोग जर गुन्हा दाखल करत असेल आणि त्याचा तपास जवळपास एक वर्ष होत नसेल तर त्या विषयात पक्ष म्हणून काय भूमिका घेतली पाहिजे ना?
हो बरोबर आहे, निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहे.
कारण आम्ही पण.
जसं तुम्ही आज प्रशासनावर हे करताय.
नाही नाही, प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे. प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली आमचं म्हणणं आहे. एक सूचना आता मी ॲडिशन करतो श्री अमित भैयाला की प्रशासनाचा जो गोंधळ झाला तर गोंधळ झालेला आहे भैयाने सांगितलं, आणि त्यात काय तांत्रिक चुका पण आहे. ह्या याद्या आता जे महाविकास आघाडीने सांगितले बोगस आहे, आमच्या दबावाखाली केलंय किंवा हे केलंय.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.